नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला एक भन्नाट रेसिपी बनवायची आहे, ती आहे पनीर. पनीर किसणीने किसून घ्यायचं आहे आणि तवा रेसिपी बनवायची आहे आपल्याला. अगदी भारी भन्नाट, बाहेर जशी हॉटेलमध्ये भेटते किंवा गाड्यांवरती भेटते अशी रेसिपी बनवायची आहे. मुलांना बाहेरचं न खायला देता तुम्ही घरी अशी बनवून पहा. अगदी मुलांना तर आवडेल, पण मोठ्यांनाही तेवढीच आवडणारी रेसिपी आहे. पनीर हे सगळ्यांनाच आवडतं आणि अनेक प्रकारे पनीरची रेसिपी बनवतात, पण आपल्याला करायचं आहे किसणीने किसून तव्यावरती पनीरची रेसिपी. तोंडाला अगदी चव देणारी आणि कधीही करून खाऊ घालणारी अशी रेसिपी आहे आणि काहीही वेळ लागत नाही ह्या रेसिपीला, अगदी पटकन 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. जे नॉनव्हेज खात नसेल त्यांच्यासाठी तर अगदी उत्तम अशी पनीरची रेसिपी आहे. पनीर हे हॉटेलमध्ये गेलं का आपण पनीरची भाजी किंवा असं काही मागवतो, तेच आपण घरी करून खाल्लं तर अगदी स्वस्तामध्ये पण होतं आणि छान भारी लागतं ते. कांदे घेतलेले आहेत, तीन टॅमॅटो घेतलेले आहेत, अद्रक लसूण आणि मिरची याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आपल्याला पेस्ट ही कधीही करून ठेवायची नाही, पटकन होते, त्याला काय वेळ लागत नाही. आता कांदे छान बारीक कापून घेऊ आपण. बारीक याच्यासाठी कापायचे आहे का त्या रेसिपीला बारीक कांदे आणि बारीक कापलेले टॅमॅटोच भारी लागतात. मोठे ठेवल्यानंतर त्याचा स्वादमध्ये थोडासा फरक पडतो. तवा ठेवलेला आहे, छान आपल्याला तवा रेसिपी बनवायची आहे, जशी गाड्यांवरती मिळते आणि हॉटेलात मिळते. छान तेल घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला घालायचं आहे थोडंसं असं जिरं घालून घेऊ. गरम होते तेल तोपर्यंत. आता जिरं घातलेलं आहे, मोहरी घालायची नाही आणि कांदा परतून घ्यायचा आहे खमंग लाल होस तोपर्यंत. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये कळवत जा, म्हणजे मला कळेल तुम्हाला माझ्या रेसिपी कितपर्यंत आवडतात. आणि आवडल्या नसल्या, त्याच्यामध्ये काही सुधारणा करायची असली तरीसुद्धा कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मला कळेल का तुम्हाला काय आवडतं.
आता कांदा छान खमंग परतून होस तोपर्यंत आपण मीठ घालू. मिठाने लगेच कांदा नरम पडतो आणि खमंग परतून होईल आणि लाल जरद होतो असा. ह्या रेसिपीला कांदा टोमॅटो जेवढे तुम्ही छान परताल तेवढी ही रेसिपी अगदी तोंडाला चव देणारी आणि जिभेवर रेंगाळणारी होणार आहे. आता कांदा परतून झालेलाच आहे, थोडा होत आलेला आहे. पहा झालाय पिंक कलरचा कांदा थोडा असा आपल्याला करून घ्यायचा आहे. आता कांदा परतून झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोही घालून घ्यायचा आहे. टोमॅटोही 3 घातलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित. मैत्रिणी, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडले असत तर तुमच्या मैत्रिणीला शेअर करा आणि मला कमेंटमध्येही कळवत जा का कशा वाटतात. आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा आणि सबस्क्राईबही करत जा मैत्रिणींनो, बाजूला बेल बटन असतं ते. आता तवा पनीर करायचं आहे आपल्याला. जसं आपल्याला बुर्जी बनवतो अंड्याची, तशी आपल्याला पनीरची बुर्जी आणि पावाबरोबर जशी खातात तशी करून घ्यायची आपल्याला. गाडीवर जी मिळते पनीर बुर्जी, जे नॉनव्हेज नाही खात त्यांच्यासाठी तशी पनीर बुर्जी बनवायची. अद्रक लसूण पेस्ट, हिरवी मिरची घातलेली आहे आणि अद्रक लसूण पेस्ट पटकन वाटून घालायची म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. मी घेतले लाल काश्मीरी मिरची मसाला, हळद, गरम मसाला आणि पावभाजी मसाला घेतलेला आहे. पावभाजी मसाल्याने अगदी बाहेरच्या गाडीवरती जशी तुम्ही पनीर भुर्जी खाता तशी तुम्हाला तवा भुर्जी करून मिळणार आहे आणि त्याच्यापेक्षाही त्याची चव भारी येणार आहे. आता मीठ थोडंसं घालून घेते मसाल्यांपुरतं, मी आधीसुद्धा मीठ घातलेलं आहे. आणि तवा लोखंडाचा असल्यामुळे छान चव येते रेसिपीला आणि आपल्याला आयर्नसुद्धा लोखंडाच्या याच्यामधून आपल्याला मिळत असतं. म्हणून जो होईस तोपर्यंत लोखंडाची, पितळेची अशी भांडी तुम्ही वापरत जा, म्हणजे आपल्याला सगळं रेसिपी चांगल्याच होतात आणि आपल्या पोटासाठी सुद्धा छान होतात राहते. आता आपण पावभाजीचं मॅशर घेतलेलं आहे, तसंच आपण मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी टॅमॅटो आणि कांदा ह्याचं एकजीव होणार.
आता झालेलं आहे करून छान परतून आणि त्याचा एक जीव झालेला आहे मसाले आणि टॅमॅटो आणि कांद्याचा. दिसायलाही किती कलर मस्त आलेला आहे पाहू शकता तुम्ही. बघताच क्षणी खाऊशी वाटणारी. आता आपल्याला त्याच्यामध्ये छान असं घालून घ्यायचं आहे पनीर. आपण बनवत आहे पनीर भुर्जी, म्हणून आपल्याला किसलेलं पनीर आता घालून घ्यायचं आहे आणि छान घोळवून एकजीव करायचा आहे. अशी पनीरची रेसिपी तुम्ही पावाबरोबर तर नक्कीच खा, पण चपातीसोबत आणि भाकरीसोबतही तितकीच अप्रतिम लागणारी रेसिपी होणार आहे. पनीरची रेसिपी म्हटली किंवा पनीरची भाजी, पनीर टिक्का किंवा पनीरचं स्टार्टर, हे असं सगळं आपण गेलं हॉटेलमध्ये का हेच सगळं मागवत असतो. पण हेच तुम्ही सगळं घरी करून पहा, अप्रतिम लागतंच, पण स्वच्छतानी केलेलं असतं घरच्या गृहिणींनी आणि मन लावूनच केलेलं असतं. त्याच्यामुळे गृहिणींच्या रेसिपी खमंग आणि रुचकर तर लागतात, पण घरच्यांसाठी तेवढीच त्यांच्या शरीरासाठी अप्रतिम अशी रेसिपी असते. आता झालेली आहे आपली पनीर भुर्जी. छान कोथिंबीर घालून घेऊ आणि वाढून घ्यायचे आपल्याला. कोथिंबीरही त्याच्यात घोळून घेऊ छान अशी. कोथिंबीरीचाही तेवढाच स्वाद त्याच्यात येतो. नक्की करून पहा पनीरची रेसिपी अशी किसून आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली तवा भुर्जी किंवा पनीर भुर्जी. आणि तुमच्या मैत्रिणीलाही शेअर करून सांगा का करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा आवडली का नाही ते. आता आपण वाढून घेऊ. मुलांना पावाबरोबर मी देणार आहे, तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. वाढायला घेतलेली आहे, अगदी चमचमीत झालेली आहे. नक्की करून पहा. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया पुढच्या रेसिपीत अशीच नवनवीन. आणि तुम्हाला आवडत असलं तर कमेंट करा. बाय.